shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळवावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदा पाच डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत चार गुरुवारी केले जाते. यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि safala ekadashi एकत्रित आहे. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजेची मांडणी जी आपण उचलणार आहे त्यावेळेस आपल्याला कळशातील पाण्याचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि हा उपाय फक्त आणि फक्त आपल्याला मार्गशीर्षच्या शेवटच्याच गुरुवारी करता येतो. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी अर्थात सव्वीस डिसेंबरला आपल्याला व्रताचं उद्यापन हे करायचं आहे, असे महालक्ष्मी व्रतकथेमध्ये म्हटले गेलेले आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबत श्री विष्णूंची देखील पूजा आराधना केल्याने आपल्या आयुष्यावर आणि कुटुंबावर सदैव लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन देवीची पूजा करावी, कथा वाचावी आणि आरती करावी. तसेच व्रत करताना कळत नकळत चुका झाल्या असतील त्याची क्षमा याचना करावी. देवीची कृपा अशीच आपल्यावर असावी याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर तीन वेळा आपल्याला आगमन पुनरागमन असे म्हणत मूर्ती किंवा यंत्र तसेच कळश हलवून आपल्याला पूजेची मांडणी ही उचलायची आहे.
आता कळशामध्ये जो आपण नारळ ठेवलेला आहे तो चुकूनही फोडायचा नाही आहे, कारण त्या नारळाला आपण लक्ष्मी स्वरूप मानलं आहे, कारण नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं, म्हणून चुकूनही आपल्याला हा नारळ जो आहे तो फोडायचा नाही आहे. हा नारळ जो आहे तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. तसेच त्या कळशामध्ये आपण पाच पानं ठेवतो, तर ती पानं जी आहे आपल्याला आपल्या घरामध्ये पाच दिशेला ठेवायची आहेत. सगळ्यात पहिलं पान जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. कोणतीही चांगली गोष्ट किंवा कोणतीही वाईट गोष्ट ती मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश करत असते. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ह्या भूतलावर असते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश हे करत असते. ह्या पानांवर आपण सेवा केलेली आहे, त्यामुळे ही पानं जी आहेत ती अभिमंत्रित होतात आणि अशी पानं जी आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्यानंतर जे कळशामध्ये पाणी आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं, पण ते शिंपडायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला काय करायचं, एक आंब्याचं पान जे आहे त्या कळशामध्ये ठेवायचं, कारण आंब्याचं पान हे मांगल्याचं प्रतीक आहे. साक्षात महादेवाने आंब्याच्या पानांना वरदान दिलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानापासून कोणतीही सेवा किंवा कोणतेही उपाय हे केले जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. तर आपल्याला त्या कळशामध्ये आंब्याचं पान टाकायचं आणि त्या पानाने हे जे जल आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या सदस्यांवर सुद्धा आपल्याला हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे, कारण हे जे कळशातलं पाणी आहे त्यावर आपण माता लक्ष्मीचा नारळ म्हणजे नारळाला ठेवतो आणि त्याची माता लक्ष्मीच्या स्वरूपात पूजा करतो. तसेच त्या जागेवर बसून आपण सेवा करतो, महालक्ष्मी अष्टकमची सेवा करतो, व्रतकथा करतो, आरती करतो, अजूनही विविध प्रकारच्या आपण सेवा ह्या करत असतो. त्यामुळे त्या कळशातील पाणी जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि जेव्हा आपण असं अभिमंत्रित झालेलं पाणी आपल्या घरामध्ये त्याचबरोबर आपल्या घरातल्या सदस्यांवर शिंपडतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते. आणि जे कळशामध्ये पाणी उरेल ते आपल्याला तुळशी वृंदावनामध्ये टाकायचं. तसेच ह्या कळशामध्ये आपण एक सुपारी आणि एक रुपयाचं एक नाणंसुद्धा ठेवलेलं असतं, तर ते आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि अशी ही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. असं हे अभिमंत्रित केलेलं जे नाणं आणि सुपारी आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्याकडनं कधीही वायफळ खर्च तर होतच नाही, पण आपल्याकडे कधीही धनाची कमीही होत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही किंवा अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जिकडे तिजोरी असेल त्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे.
तसेच मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करून झाल्यानंतर येणाऱ्या प्रत्येक मार्गश प्रत्येक गुरुवारी जे आहे आपल्याला आवर्जून माता महालक्ष्मीची व्रतकथेचं पठण हे करायचं आहे, अजिबात चुकायचं नाही आहे. कारण जर आपण माता लक्ष्मीची दर गुरुवारी पूजा आणि सेवा केली तसेच व्रतकथेचं पठण केलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि ती कधीही आपलं घर सोडून जात नाही. आणि ज्या घरावर धनाच्या देवीची कृपा असते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहत नाही. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.